आमच्या माया बहिणीने त्या ठिकाणी एक एक रुपया गोळा करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही बी त्या तिघांना साडी चोळीचा आहेर देण्याचं ठरवलंय. आणि त्या तिघांना ते आहेर दिल्यानंतर कशा पद्धतीने वाटून घ्यायचा त्याने ठराव, कारण पैसे कसे वाटून घेते त्या तिघांनाच माहित आहेत.
या संविधानामध्ये आर्टिकल चौदा प्रमाणे equality before law, equal protection of law. बीडच्या घटनेमध्ये तुम्ही आरोपी अटक केले, परभणीच्या घटनेमध्ये आरोपी कधी अटक करणार? देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आहेत आणि दोन्ही दलिंदर आहेत.
आमच्या महिलांच्या पायाला फोड आलेले आहेत. आमच्या महिलाला चलताना कोणाला चक्कर आलेली. काल माझ्यावर गाडी, माझ्या गाडी स्वतः माझ्या अंगावर गाडी आलेली आहे.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक, आम्ही आता औरंगाबाद शहरामध्ये आहोत आणि औरंगाबाद शहरामध्ये परभणी ते मुंबई असा जो Longmarch आहे तो औरंगाबाद शहरामध्ये पोहोचलेला आहे. आता आपण बघतो की या ठिकाणी सगळे हे Longmarch मध्ये सहभागी झालेले कार्यकर्ते आशिष वाकोडे आणि त्यांच्यासोबत ही सगळी टीम आहे, जे सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना न्याय मिळावा यासाठी हा Longmarch परभणी ते मुंबई असा पायी पायी निघालेला आहे. महिला या ठिकाणी सहभागी झाले. तुम्ही तुम्ही, अ, परभणीहून निघालात Longmarch मध्ये, काय तुमचं म्हणणं आहे?
आमचं म्हणणं म्हणजे सर, आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही परभणीत बसलो बत्तीस दिवस. आमच्यावर एवढा दहा तारखेला हिंदू मोर्चा निघाला. हिंदू मोर्चातून ते दत्ता पवार नावाचा माणूस सोड आणून सोडा, त्यानं स- स- संविधान शिल्पाची तोडफोड केली. आ- अकरा तारखेला आम्ही शांततेत बंद केलं होतं. बंद केल्याच्या नंतर आर एस एस चे दोनशे लोक घुसविले आमच्या शांततेच्या आंदोलनात आणि त्याने जाळपोळ चालू केली आणि त्याने जाळपोळ केली आणि आमच्या निष्पाप लेकराला त्याने धरलं आणि त्याच्यात आमच्या एका सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेलाय. आमचे दोन आमचे दोन आमचे दोन माणसं गेलेले होते त्या आंदोलनात. त्याचा आम्ही न्याय मागू लागलो सर बत्तीस दिवस बसून, पण तिथं गेला नाही न्याय. तिथं सर बत्तीस दिवस आम्हाला न्याय दिला नाही. आम्ही आमच्या मागण्या माग- मा- मान्य करण्यासाठी, आम्ही न्याय मागण्यासाठी मुंबईच्या मंत्रालयाला आम्ही घेराव घालणार आहे.
आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली हा Longmarch निघालेला आहे, ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घ्या. आशिष, काय सांगाल तुम्ही की आज परभणीहून तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेला आहात, काय सांगाल त्याबद्दल?
परभणीमध्ये जी दहा डिसेंबरच्या दिवशी घटना घडली होती त्यामध्ये आमच्या संविधानाची विटंबना झाली. त्यानंतर पोलीसवाल्यांनी कोम्बिंग ऑपरेशन करून आमच्या लहान लहान मुलींना, आमच्या महिलांना, आमच्या भीमसैनिकाला अतिशय अमानुषपणे मारहाण केली. या मारहाणीमध्ये आमचा सोमनाथ सूर्यवंशी हा मृत्यू पावलेला आहे. त्यानंतर या ताणतणावात लोकनेते विजय वाकोडे जे आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते सुद्धा गेलेले आहेत.
आम्हाला न्याय भेटला नाही. आम्ही बत्तीस दिवस परभणीमध्ये धरणे आंदोलन केले, पण कोणताही अधिकारी, कोणत्याही प्रशासनाचा माणूस आमच्याकडे आला नाही. म्हणून आम्ही सतरा तारखेला हा Longmarch काढलेला आहे. आज हा Longmarch चळवळीची भूमी असलेल्या आमच्या औरंगाबादला, संभाजीनगरला आलेला आहे. इथं आम्हाला न्याय भेटेल याची अपेक्षा आहे. इथं जरी न्याय न्याय भेटला नाही तर हा मोर्चा असाच चालू राहील आणि मुंबईच्या दिशेने जात राहील.
तुम्ही तुम्ही आता म्हणालात की न्याय मिळाला नाही, न्याय मिळाला नाही म्हणजे नेमकं काय?
जे दोषी पोलीसवाले आहेत, ज्यांच्यामुळे सोमनाथचा मृत्यू झाला, त्यानंतर महिलांना मारणारे पोलीसवाले, आमचे बत्तीस भीमसैनिक ज्यांना अतिशय अमानुषपणे मारलेले, एकाला हार्ट अटॅक आलेला आहे, तो ऍडमिट आहे, त्याच्या रक्ताच्या गाठी झालेल्या आहेत, असे सर्व पोलीसवाले अजून ड्युटीवर आहेत. हे सगळे पोलीसवाले निलंबित नाही तर बडतर्फ झाले पाहिजे आणि त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्याशिवाय मोर्चा थांबणार नाही.
काय तुम्हाला अडचणीला, कशा परिस्थितीमध्ये तुम्ही आलात?
आम्ही दोनशे किलोमीटरचं अंतर आता पार केलं आज. या या मोर्चामध्ये आमच्या महिलांच्या पायाला फोड आलेले आहेत. आमच्या महिलाला चलताना कोणाला चक्कर आलेली. काल माझ्यावर गाडी, माझ्या गाडी, स्वतः माझ्या अंगावर गाडी आलेली आहे, फोर व्हीलर गाडी. आणि हे कट कुठेतरी करून या मोर्चाला गालबोट लावण्याचं काम हे सरकार करत आहे, मोर्चा थांबवण्याचं काम सरकार करत आहे. पण मी या सरकारला सांगतो, तुम्ही काही जरी केलं तर हा मोर्चा थांबणार नाही. आमचे भीमसैनिक, या औरंगाबादचे भीमसैनिक सर्व या मोर्चामध्ये उद्या सामील होणार आहेत आणि हा मोर्चा असाच जात राहील.
हे आता तुम्ही दोनशे किलोमीटर चालत आलेला आहात, ते खरं तर जेवणाची व्यवस्था असते, पाण्याची व्यवस्था असते, हे कशा पद्धतीने केली जाते, काय आहे नेमकं?
जागोजागी आमचे भीमसैनिक, आमच्या माता, आमचे बंधू शहरा शहरामध्ये ठिकठिकाणी जेवणाची, राहण्याची व्यवस्था करत आहेत. आमचा आता आजचा मुक्काम या ठिकाणी आहे, चंपावती लॉन्सला. तिथं सर्व भीमसैनिकांनी, आमच्या भीम अनुयायांनी आमचं इथं नियोजन केलेलं आहे. कुठेही आम्हाला आमचे भीमसैनिक कमी पडू देत नाहीत. आम्हाला कोणा आमदार खासदाराकडून घ्यायची गरज पडत नाही, कारण की आमचे सर्व भीमसैनिक आमची अतिशय योग्य व्यवस्था करत आहेत, त्यामुळे काही अडचण येत नाही.
बरं, तुम्ही आता इथपर्यंत चालत आलेला आहात, तुम्ही मुंबईपर्यंत जाणारच आहात. आतापर्यंत तुम्हाला शासनातील, प्रशासनातील लोकांचा कोणाचा काही संदेश, कोणाचं काही म्हणणं काही आहे का?
कोणी आलं नाही, कोणीच नाही आलं.
पुढची काय दिशा असणार आहे तुमची?
पुढची दिशा हीच असेल. मला वाटते आता औरंगाबादमध्ये भरपूर मंत्री संत्री थांबलेले आहेत, इथं याचा काहीतरी निर्णय व्हावा, नाहीतर हा मोर्चा पुढे गेला तर याचं रूप मुंबईमध्ये सरकार बघून घेईल.
माझ्यासोबत आता रवीजी सोनकांबळे आहेत, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. मी आता परभणीहून साधारणतः दोनशे किलोमीटर चालत आलेला आहात औरंगाबाद शहरामध्ये. रस्त्याने येताना तुम्हाला कुठल्या समस्यांना तोंड द्यावं लागलं, कशा पद्धतीने तुम्ही आला, तुमच्यासोबत महिला आहेत, लहान लहान मुलं आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही जवळपास दोनशे किलोमीटर ह्या ठिकाणी पायी चालत आलो. रस्त्यानं आम्हाला बौद्ध उपासक असो, मराठा असो, मुस्लिम असो, अनेक लोकांनी आम्हाला प्रचंड प्रमाणात मदत केली. आमचे जेवणाची, राहण्याची, खाण्याची, पिण्याची सोय केली. परंतु चलत असताना आमच्या महिला बालकांना पायाला फोड आलेत. आमच्या आंदोलनकर्ते जे ते तेहतीस बत्तीस लोक होते त्यांच्या पायाला फोड आलेत. आमचे आयोजक आशिष वाकोडे यांना जालन्याच्या पुढे एका चार चाकी फोर व्हीलरनं उडून जीव मारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, त्याच्यातूनही आमचा नेता त्या ठिकाणी वाचला. परंतु परभणीहून औरंगाबादपर्यंत येत असताना आम्हाला एकही लोकप्रतिनिधी ज्यांना आम्ही मतं दिलेत ते एकही लोकप्रतिनिधी आमचं निवेदन स्वीकारण्यासाठी ह्या ठिकाणी आला नाही.
ठीक आहे, तुम्ही तुम्ही आता लोकप्रतिनिधीचा उल्लेख केलेला आहे, तर आत्ता सध्या जर बघितलं तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका झाल्याच्या नंतर साधारणतः बारा ते तेरा आमदार जे आहेत हे आंबेडकरी विचारांचे आमदार म्हणून ते लोकांमध्ये मत मागून ते निवडून आलेले आहेत. त्यांच्यापैकी कोणी तुम्हाला भेटलं का? त्यांच्यापैकी कोणी तुमच्या या समस्यांबद्दल काही विचारपूस केली का? काय सांगाल त्याबद्दल?
आम्हाला एकही आमदार आमच्या परभणीचा आणि परभणीहून इथपर्यंत येताना कोणी आमदार आम्हाला भेटायला आला नाही. काल फक्त जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर ते आम्हाला चलत चलत भेटले आणि म्हणले मी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे तुमचा निरोप देतो. परंतु ह्या आधी बीडचे जे आमदार आहेत आमदार सुरेश धस, या सुरेश धस साहेबांनी आमची सी एम साहेबाकडे आमची कैफियत मांडली, परंतु काही कारवाई झाली नाही म्हणून आम्ही हा Longmarch या ठिकाणी मुंबईच्या दिशेने घेऊन जात आहोत.
बरं, आता तुम्ही परभणी परभणीहून औरंगाबादमध्ये आलेला आहात. औरंगाबादमध्ये बरेच मंत्री इथं आहेत. काय तुम्हाला होईल असं वाटतंय आणि जर काही झालंच नाही तर पुढची तुमची दिशा काय असणार आहे?
विशेष करून आम्ही मराठवाड्याची राजधानी औरंगाबाद आणि औरंगाबाद हे ऐतिहासिक शहर आहे आणि ह्या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली कॉलेज आहे आणि ह्या शिक्षण संस्थेतून अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या हुद्द्यावर गेलेले आहेत. त्या ऐतिहासिक औरंगाबाद शहरामध्ये आम्ही नामांतराचा लढा सुद्धा ह्याच औरंगाबाद शहरामध्ये झालेला आहे आणि इथून पुढे आम्ही मुंबईला जात असताना ह्या औरंगाबाद शहरातले खूप लोक आमच्यासोबत या ठिकाणी जोडलेले आहेत. कॉम्रेड राम भायती साहेब आहेत, या ठिकाणी दीपकभाई निकाळजे आहेत, अनेक लोक आहेत. उद्या क्रांती चौकामध्ये आमची सभा आहे. परंतु महाराष्ट्र सरकारचे जे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, पंच्याहत्तर वर्षे आज आपली सव्वीस जानेवारी आहे, पंच्याहत्तर वर्षाचा अमृत महोत्सव आपण साजरा करत असताना महाराष्ट्रातला सर्वात अपयशी मुख्यमंत्री जर कोणता असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे. परभणी ते मुंबई लेकरं, मुलं, बाळं, बाबासाहेबांचे भक्त, बाबासाहेबांचे अनुयायी पायी चालत असताना सुद्धा त्या मुख्यमंत्र्याला त्याची दया सुद्धा आली नाही आणि त्या मुख्यमंत्र्यानं साधं निवेदन सुद्धा आमचं स्वीकारलं नाही. म्हणून सगळ्यात अपयशी जर मुख्यमंत्री कोणता पंच्याहत्तर वर्षामध्ये असेल तर त्या मुख्यमंत्र्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. आणि त्याचमुळं आमच्या सर्व मायाबहिणीने ह्या ठिकाणी अशी एक संकल्पना मांडली की मुंबई मंत्रालयावर जात असताना एक रुपया, दोन रुपये, दहा रुपये, पाच रुपये गोळा करून आम्ही त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांना तीन हजार रुपये गोळा करून त्या ठिकाणी चोळी, साडी आणि बांगडी या तीन वस्तूचा आहेर त्या ठिकाणी आमच्या माया बहिणी त्यांना देणार आहे, तीन हजाराचाच. त्याच्यामुळं की महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना त्यांनी लागू केल्या आणि सगळ्या लाडक्या बहिणी बिचाऱ्या बाबासाहेबांच्या अनुयायी संविधानाला मानणाऱ्या माझ्या माया बहिणी पायी चालायल्यात आणि त्या तिघायला सुद्धा त्याची जरा सुद्धा दया येईना, म्हणून आमच्या माया बहिणीने त्या ठिकाणी एक एक रुपया गोळा करून त्या तिघांना साडी चोळीचा आहेर देण्याचं ठरवलंय आणि त्या तिघांना ते आहेर दिल्यानंतर कशा पद्धतीने वाटून घ्यायचा त्याने ठराव, कारण पैसे कसे वाटून घेते त्या तिघायलाच माहित आहेत. म्हणून आमच्या माया बहिणीने दिलेला आहेर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही बी ते आहेर वाटून घेते. अशा पद्धतीचं आमचं हे आंदोलन राहणार आहे.
एक तुम्ही एक वकील आहात, एक वकील म्हणून न्यायिक दृष्टिकोनातून हे या घटनांकडे तुम्ही कसं बघता?
या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या महाराष्ट्रात दोन घटना घडलेल्या आहेत. एक घटना आहे परभणीची आणि दुसरी घटना आहे बीडची. बीडच्या घटनेमध्ये एफ आय आर दाखल केली आरोपींवरती, आरोपींना शोधून आरोपींना अटक केलेलं आहे, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. त्याच पद्धतीने परभणीमध्ये जी दहा डिसेंबरला घटना घडली त्या दहा डिसेंबर मधल्या आरोपीला त्याच्यावरती कुठलेही गुन्हे दाखल केले नाहीयेत, त्याला अटक केलं नाहीये, तो आरोपी मोकाट आहे. पहिला त्याच्यावर गुन्हा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यानंतर अकरा तारखेला पोलिसांचं कॉम्बिंग ऑपरेशन झालं. ते कॉम्बिंग ऑपरेशन पूर्णपणे बेकायदेशीर होतं. त्या कॉम्बिंग ऑपरेशनसाठी एल I बीचा रिपोर्ट आवश्यक होता. एल I B काय झोपली होती का? तिथल्या संबंधित पोलिसांनी एल I बीचा रिपोर्ट घेतला होता का? मॅजिस्ट्रेटची परमिशन होती का? तिथल्या संबंधित जिल्हाधिकाऱ्याची परमिशन होती का? ते कॉम्बिंग ऑपरेशन पूर्णपणे बेकायदेशीर आहे, जातीय मनोवृत्तीतून केलेलं कॉम्बिंग ऑपरेशन आहे. आणि त्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये जो आंबेडकरी समूह संविधानाच्या रक्षणासाठी संविधानिक मार्गाने रस्त्यावर उतरला होता, घराघरात घुसून लहान मुलं असतील, बायका असतील, आमची वत्सलाताई मानवते या भगिनीला अक्षरशः प्राण्यांपेक्षाही हीन वागणूक देऊन त्यांचा हलाल करून त्यांना मारलं. या ठिकाणी काही माझे बंधू आहेत, ते फ्रॅक्चर आहेत, समोर समोर कॅमेरा, ते फ्रॅक्चर आहेत, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. आरोपी फ्रॅक्चर आहेत, आजही फ्रॅक्चर आहेत आणि ते न्याय मागण्यासाठी मुंबईच्या दिशेने चाललेले आहेत. सरकारने, मुख्यमंत्र्यांनी हे पाहावं, परभणीच्या घटनेसाठी वेगळा न्याय आणि बीडच्या घटनेसाठी वेगळा न्याय. आज संविधान, आज प्रजासत्ताक दिन आहे, प्रजेचं राज्य आलेलं आहे, कायद्याचं राज्य आहे. या संविधानामध्ये आर्टिकल चौदा प्रमाणे equality before law, equal protection of law. बीडच्या घटनेमध्ये तुम्ही आरोपी अटक केले, परभणीच्या घटनेमध्ये आरोपी कधी अटक करणार? ज्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलिसांच्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये त्यांना अटक केलं आणि पोलिसांच्या कस्टडीमध्ये असताना त्यांना मारहाण झाली आणि त्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर पीएम रिपोर्ट झाला. पीएम रिपोर्टमध्ये डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू death due to multiple injury असं क्लिअर कट लिहिलेलं आहे. तो सगळीकडे व्हायरल झालेला आहे. आणि व्हायरल झाला असताना मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये खोटं स्टेटमेंट देऊन आंबेडकरी जनतेचा अपमान केलेला आहे की त्यांचा मृत्यू हा अटॅकने झालेला आहे. तर तसं नाहीये, त्यांचा मृत्यू क्लिअर कट मल्टिपल इंजुरी पोलिसांच्या माराने झालेला आहे. हे इन्क्वेस्ट पंचनाम्यामध्ये पण आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये न्यायालयीन लढाईमध्ये न्यायप्रविष्ट जेव्हा लढाई सुरू होईल तेव्हा
तुम्ही एक वकील आहे, तुम्ही एक वकील आहात, वकील म्हणून ह्या घटनांकडे तुम्ही कसं बघताय, कसं न्याय मिळेल, सोल्युशन काय याच्यावर?
याच्यावरती सोल्युशन हे जे काही बांधव आहेत यांच्या एफ आय आर त्या ठिकाणी पोलिसांनी नोंदवून घेतल्या पाहिजेत. त्यांना जी काही बेकायदेशीर मारहाण झालेली आहे ते काही गुन्हेगारी नाहीयेत. त्यांनी आंदोलन केलं होतं, संविधानिक मार्गाने आंदोलन केलं होतं. त्यामुळं पोलिसांच्या या बेकायदेशीर कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये त्यांना इजा झालेल्या आहेत, ते फ्रॅक्चर झालेले आहेत, त्यांच्या एफ आय आर घ्याव्यात. ज्या वत्सलाताई मानवते आहेत त्या ताईंच्या एफ आय आर घ्यावी, तिचा जो काही एफ आय आर आहे त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटी दाखल करावी, विनयभंगाचे गुन्हे दाखल करावे. त्यानंतर या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलिसांवरती जर गुन्हे दाखल झाले नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये न्यायालयीन या साक्षी पुराव्याच्या आधारे न्यायालयीन लढाई लढली जाईल. यानंतर जिल्हा न्यायालय असेल, उच्च न्यायालय असेल आणि सुप्रीम कोर्ट असेल, या ठिकाणी तमाम या महाराष्ट्रातले आंबेडकरी वकील या न्यायालयीन लढाईसाठी सज्ज आहेत आणि निश्चितपणे या पोलिसांच्या विरोधात या ठिकाणी न्यायालयीन लढाई लढली जाईल. या ठिकाणी या आंबेडकरी जनतेला न्याय येण्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू.
आठ जानेवारीला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या सागर बंगल्यावरती या लॉंग मा म्हणजे या आमचं जे आंदोलन धरणं आंदोलन सुरू होतं त्या सगळ्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्र्याच्या सागर बंगल्यावरती चर्चेसाठी बोलवण्यात आलं. मुख्यमंत्र्याच्या समोर सुद्धा अगोदर बावीस दिवस आम्ही धरणे आंदोलन करलो होतो, म्हणून त्यांच्या घरात ज्यावेळेस त्यांच्या सागर बंगल्यावरती शासकीय निवासस्थानी जी बैठक झाली शिष्टमंडळाची, तिथं आमच्या मागण्या त्याच होत्या ज्या बावीस दिवसांपासून होत्या. त्या मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर ठेवल्या. मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने सभागृहाच्या पटलावरती साफ खोटं बोलण्याचं काम केलं त्या तोही प्रश्न मांडला. मुख्यमंत्र्यांनी ते स्वीकारही केलं की मला चुकीची माहिती दिली गेली आणि म्हणून माझ्याकडून चुकीचं बोललं गेलं. पण मुख्यमंत्र्यांनी ज्यांनी चुकीचं लिहून दिलं त्या कर्मचारी अधिकाऱ्यावर कुठली कारवाई केली हे तर विषय राहिला बाजूला. मुख्यमंत्र्यांना त्या दिवशी सांगितलं होतं आम्ही की आठ तारखेला आम्ही ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली तर सोळा तारखेपर्यंत आम्ही डेडलाईन दिली होती. सोळा तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांनी ती कारवाई करायला पाहिजे होती, सोपी गोष्ट होती.
जर मुख्यमंत्री गृहमंत्री असताना ज्यावेळेस ते पद स्वीकारतात आणि शपथ घेतात, खरं तर त्यांनी बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला जर बाब शपथ घेत असतील आणि जल्लोष साजरा करत असतील तर ते किती बेजबाबदार मुख्यमंत्री आहेत किंवा असंवेदनशील आहेत, ते अगोदरच स्पष्ट होऊ लागलं. आणि सभागृहावरती सभागृहाच्या पटलावरती हत्येच्या बाबतीत असेल किंवा आमच्या मानवता ताईच्या बाबतीत असेल किंवा सगळ्या भीमसेनेच्या बाबतीत असेल, किती खोटं बोलले हेही माहित होतं. मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी सोळा तारखेपर्यंत आम्ही डेडलाईन दिली, सोळा तारखेपर्यंत कुठली कारवाई केली नाही, म्हणून सतरा तारखेला नाईलाजानं आम्हाला मुंबईच्या दिशेने निघावं लागलं. आणि याच्या दरम्यान निघल्याच्या नंतर सुद्धा कुठलंही शिष्टमंडळ त्यांचं मुख्यमंत्र्याचे प्रतिनिधी कोणीही आले नाहीत. आणि तुम्ही मगाने प्रश्न विचारला होता की बारा बारा जण आमच्या आहेत, पण बारामध्ये सरकारमध्ये किती आहेत? सरकारमध्ये असलेल्या संजय शिरसाट साहेब यांनी कुठली बाजू घेतली? सामाजिक न्यायपद त्यांच्याकडे, आम्ही त्यांच्या जिल्ह्याच्या सीमेवरती परवापासून आहेत, आणखी सुद्धा घेतले नाही. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी तर ते कमीत कमी झेंड्यापुरते ते मंत्री केले, त्यांना समाजाची लोक आहेत ते कळालं नाही का? मग काय कामाची अशी लोक, काय कामाची अशी लोकप्रतिनिधी? आणि नैतिक अधिकार नाही गृहमंत्र्याला. जर त्यांच्या कस्टडियल मर्डर होत असेल आणि त्यांच्या पोलिसाच्या मारहाणीमध्ये होत असेल, आमचे जे एकतीस बत्तीस भीमसैनिक अटक होते त्यातला एक सोमनाथ सूर्यवंशीच्या एकतीस जण आमच्या सोबत चालले, कुणाचा हात तुटला, कुणाचा पाय तुटला, आणखी सुद्धा मुलं चालण्याच्या स्थितीमध्ये नाहीत, पण तरी सुद्धा न्यायाच्या मागणीसाठी सोमनाथला न्याय मिळावा, शहीद लोकनेते विजय वाकोडे साहेब ज्यांचा दबावामध्ये मृत्यू झाला त्यांना सुद्धा न्याय मिळावा आणि या खोटे गुन्हे दाखल आमच्या भीमसैनिकांवर केले ते वापस घ्यावेत या मागणीसाठी मुंबईच्या दिशेने निघालेलो आहोत. आम्ही थांबणार नाही. जर मुख्यमंत्र्यांना मुंबईत ऐकलं नाही तर देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आहेत आणि दोन्ही दलिंदर आहेत, या दोघांनाही आम्ही जर ऐकायची तयारी नसेल तर आम्ही मुंबईपासून दिल्लीकडे निघून दिल्ली जाम करण्याची तयारी ठेवू.
दर्शको, माझ्यासोबत कोंबिन ऑपरेशन मध्ये ज्यांना मारण्यात आलेले, ज्यांचे हात पाय फ्रॅक्चर झाले आहेत, कुणाचे पाय फ्रॅक्चर झालेले आहेत, ते जखमी आहेत, जखमी सुद्धा ह्या लॉंग मार्च मध्ये सहभागी झाले आहेत, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्ही परभणीहून आता पायी पायी जखमी अवस्थेमध्ये चालत आलेला आहात, काय सांगाल?
आम्ही आता जखमी अवस्थेमध्ये एक आठ ते दहा जण आहेत. काही जणांचे हात फ्रॅक्चर झाले आहेत तर काही जणांचे पाय फ्रॅक्चर आहेत, तर त्यांना काही काही जणांना रक्ताच्या गाठी झालेले आहेत. तर रोज त्यांच्या जास्त चालण्यामुळे तर त्यांना पाय सुजत आहे, काही जणांना त्रास होत आहे, रात्री झोप येत नाहीये. तर असे भरपूर जण आहेत की आज आमच्यासोबत बत्तीस जणांमधले जे एक जण डेड झाला आहे तर त्याच्यामध्ये एकतीस जण आलेले आहेत, तर त्यांना पण भरपूर त्रास होत आहे.
काय म्हणणे तुमचे, काय मागणी, काय म्हणणं आहे तुमचं?
आमची मागणी एवढंच आहे की वाकडे बाबांना, सोमनाथ सूर्यवंशीला आणि आमच्यासोबत जे अटक होते जे त्याच्यातलाच मी एकतीस जण, तेवढ्यांना आम्हाला न्याय भेटला पाहिजे. पाठीमागे त्यांचे गुन्हे वापस घेतले पाहिजे, बस.
समाज आहे ना आपला, ते जागृत झालेलाच आहे, पण सरकारला काहीच कळत नाही याच्यामध्ये. आम्ही एवढ्या जणांनी मार खाल्लेला आहे, पण त्यांना ते दिसत नाहीये. सरकारला एकच आहे, तेव्हा आम्ही मुंबईला गेलो तर आमचा मोर्चा ते बघायलाच पाहिजे त्यांनी आणि आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.